त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आमच्या विद्यालय धुंदवडेकडून.
आता एकदा ओपन करून बघा.
या ठिकाणी एक शेवटचा परफॉर्मन्स होतोय.
का दे?
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ, जय जिजाऊ!
अखंड कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील हे नावाजलेलं असं लेझीम पथक. कोणती स्पर्धा नाही जिथे की जिजाऊ लेझीम पथकाचा पहिला नंबर नाही, परंतु हे सर्व त्यांच्या गुरुजी आपल्यासोबत सेवा या मुलींचं श्रेय आहे आणि त्यांचं स्थान. आपल्या सर्वांच्याकडून खूप खूप दाद मिळते, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
जोरदार टाळ्या होत्या,
आदरणीय मुन्ना मालिक साहेब यांच्या माध्यमातून ही सर्व गणपतीची सेवा करायला आम्हाला मिळालेली आहे. आणि आदरणीय माध्यमिकची जी टीम आहे गुरव साहेब यांच्या संपर्कातून हा मला योग मिळाला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. साहेब, या संपूर्ण खेळाची जी जान आहे ती आहे हे वाद्यवृंद. हलगी वादक आहे राहुल खुडे, शिवाजी खुडे, आमचे नाराजी पाटील आणि सोन्या खुडे. या सर्व खेळाचा जो प्राण आहे तो ही लेझीम आणि ही हलगी. आणि त्या हलगीसाठी एक जोरदार टाळी आपल्या सर्वांकडून राहुल खुडे.
जोरदार टाळ्या होत्या हलगी वादक आणि सर्व वादकांसाठी.
हॅलो, नमस्कार. हा जो आकर्षक लेझिम पथकाचा खेळ आणि झांज पथकाचा खेळ आपल्याला दरवर्षी आदरणीय खासदार सन्माननीय धनंजय महाडिक साहेब देत असतात, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्यात. खूप छान प्रोग्राम त्यांनी यावर्षी आम्हाला दिला. सार्वजनिक गणेशोत्सव समिती, निवासी आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र सदन यांच्या वतीने आम्ही महाडिक साहेबांचे खूप खूप आभार मानतो. आणि आता हे जी दोन पथके आहेत त्यांचा सत्कार आपण आपल्या बसलेल्या सन्माननीय विजयाताई रहाटकर मॅडम यांच्या हस्ते करूया. तर सर्वप्रथम मी जिजाऊ लेझिम पथकाचे सर्वे सर्व, नंतर सगळ्यांनी ग्रुप फोटोला या. आता जे हे आहेत, बोला बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी गणराया चरणी लेझिम कला आणि झांज पथक कला या ठिकाणी दाखवण्याचा योग आला आणि ही कला सादर करत असताना आमच्या कोल्हापूरचे संसदरत्न खासदार राज्यसभा सदस्य आदरणीय धनंजय महाडिक साहेब, त्याचबरोबर सिद्धेश्वर झांज पथक म्हाकवेचे वस्ताद आदरणीय रामदास गुरव सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या वतीनं हा सगळा सोहळा या ठिकाणी संपन्न करण्याचा योग आला. त्याबद्दल त्या आदरणीय खासदार साहेब महाडिक साहेब, त्याचबरोबर संपूर्ण आमचे म्हाकवेचे बांधव आहेत त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्यामुळे ही कला या ठिकाणी आम्हाला सादर करता आली. तुमचं देखील या ठिकाणी आयोजक कमिटीचं मनपूर्वक धन्यवाद.
मी मैं इसको हिंदी में बोलता हूँ, यहाँ पे हिंदी भाषिक भी बहुत बड़े पैमाने में उपस्थित है. भाई साहब का जो कहना था कि ये जो लेझिम पथक और जो झांझ पथक हमारे सम्मान्य खासदार धनंजय महाडिक साहब जो राज्यसभा के खासदार है, इनकी बदौलत यहाँ पर इनको ये परफॉर्मेंस करने को मिला, उनका शुक्रिया उन्होंने अदा किया है. जोरदार ताली होनी चाहिए ये महाडिक साहब के लिए और इनके लिए भी. आणि आता आपण सोहळा मॅडमच्या हस्ते करूया. लेझिम पथकाचे सर्वे सर्व यांनी कृपया पुढे या. नंतर सर्व मुलींनी एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे. आदरणीय रहाटकर मॅडम आणि आमच्या निवासी आयुक्त. हा सोफा जरा बाजूला घेऊ थोडा, वरती चांगला आहे ना मला वाटतं गणपतीच्या इथे. जिजाऊ लेझिम पथकाचे सर्वे सर्व आपण वरती या. आपला शाल, श्रीफळ आणि सन्मान्य चिन्ह देऊन राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय विजयताई रहाटकर मॅडम सत्कार करतील. आणि मग मुलींनी ग्रुप फोटोसाठी यायचं आहे आणि त्यानंतर रामदासजी आपला ग्रुप येईल. ठीक आहे, मुलींनी वरती या, या बाजूला, या बाजूला या प्लीज. हा त्यांचा ग्रुप फोटो येईल ना. जिजाऊ लेझिम पथकाचे सर्वे सर्व.
आजच्या दिवसाचा योगायोग बघा, या मुलींचा हा लेझिम पथकाचा कार्यक्रम पाहण्यासाठी आणि त्याला उपस्थिती दर्शवण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर मॅडम इथे आपल्याला लाभल्या. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्यात. वेळात वेळ काढून मॅडम इथे आलेल्या आहेत. मॅडमना मी विनंती करतो की या जी प्रतिभा यांच्याकडे आहे या सर्व प्रतिभा संपन्न कलाकारांचा आपल्या हस्ते श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करूया. वरती आहे तुम्ही, या बाजूला आहे ना, इकडे या, इकडे या बाजूला वरती यायचं स्टेजवर. जय जिजाऊ लेझिम पथक कोल्हापूर, जोरदार परफॉर्मन्स होता. या वर्षीचं आकर्षण, इस साल का ये आकर्षण था बहुत ही अलग. और कल ये आपको प्रोसेशन में भी मिलेगा, श्री गणेश विसर्जन की प्रोसेशन जो यहाँ से निकलेगी, इसमें भी ये आकर्षण है झांझ पथक. और ये मी आदरणीय ताईंना एकदा ग्रुप फोटो होऊ दे सगळ्यांचा. या या यांना येऊ दे वरती प्लीज, सावकाश या या. एका आगळ्या वेगळ्या पद्धतीचा हा कार्यक्रम, हा सोहळा सन्माननीय खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या सौजन्याने. जय जिजाऊ सर, वरती या लवकर. रामदास गुरु आपण पण वर या, लवकर या.
काय लाईव्ह आहे ना?
जोरदार टाळ्या होत्या या ग्रुपसाठी एकदा जोरदार. याच्यानंतर झांज पथकाचे सर्वे सर्व आदरणीय रामदास गोरवजी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याही सगळ्या ग्रुपला ग्रुप फोटोसाठी इथे या या बाजूला. रामदास गुरव साहेबांना वरती होते आधी, त्यांचाही सत्कार आदरणीय विजया रहाटकर मॅडम करतील. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा सन्माननीय विजया रहाटकर मॅडम. एक मिनिट मॅडम बरोबर फोटो होते, मुलींबरोबर एक फोटो होते मॅडमच्या. या लवकर या, या मॅडम या.
नाही, मुलींची त्यांना अगोदर तिथं
येतील.
आपल्या खोलीची किल्ली कोणाकडे आहे?
या या पुढे या मॅडम, इथे सोबत आहे. या प सर्व प्रतिभा संपन्न मुलींच्या सोबत आपण एक ग्रुप फोटो आदरणीय विजया रहाटकर मॅडम, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष सन्माननीय निवासी आयुक्त व सचिव मॅडम आमच्या महाराष्ट्र सदनच्या, त्यांच्यासोबत हा एक ग्रुप फोटो. खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ लेझीम पथकाला भविष्यासाठी शुभेच्छा आणि उद्याच्या परफॉर्मन्ससाठी देखील हार्दिक शुभेच्छा. दुसरा ग्रुप जो आहे झांज पथक, रामदास गुरवजी. रामदास गुरव आपण पुढे या ना, मॅडम सत्कार करते सोबत काढून दे. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह महाराष्ट्र सदन सार्वजनिक गणेशोत्सव समिती निवासी. ग्रुप फोटो नंतर घेऊ, आधी यांचा सन्मान करू दे मॅडमच्या हस्ते. ग्रुप फोटो घेऊ आपण, काळजी करू नका. सगळ्यांना बोलवतो. आदरणीय मॅडमना मी विनंती करतो की रामदास गुरव दरवर्षी येतात. सिद्धेश्वर झांज पथक, मुक्काम पोस्ट म्हाकवे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दरवर्षी चांगला परफॉर्मन्स देतात. मॅडमच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन.
खूप खूप चांगलं परफॉर्मन्स. या आता, या आता, या सावकाश या मॅडम, इकडे इकडे मॅडम समोर पुढे मध्ये होते मॅडम. धन्यवाद, thank you. Morya. आदरणीय विजया रहाटकर मॅडम, अध्यक्ष राष्ट्रीय महिला आयोग यांचे सार्वजनिक गणेशोत्सव समिती, निवासी आयुक्त कार्यालय महाराष्ट्र सदन यांच्या वतीने.